दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढत चालली असून ती एक लाख शहात्तर हजार एकशे त्र्याहत्तर क्युसेक इतकी झाली आहे. त्यामुळं साडेपाच वाजल्यापासून उजनी धरणातून एक लाख तीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग एक लाख एकतीस हजार सहाशे क्युसेक इतका आहे. दरम्यान दुसरीकडं वीर धरणामधलं पाणी मात्र कमी करण्यात आलेलं आहे. निरा खोऱ्यातला पाऊस कमी झाला, त्यामुळे वीर धरणातून पहाटेपासून चोवीस हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. काल हा विसर्ग चोपन्न हजार क्युसेक इतका होता. रात्रीमध्ये हळूहळू विसर्ग कमी करून तो चोवीस हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक मात्र वाढत चाललेली आहे, कारण अनेक धरणांमधनं वरच्या पाणी सोडण्यात आलेलं आहे. तसंच इंद्रायणीमधूनही मोठ्या प्रमाणात पाणी उजनीकडे येत आहे. त्यामुळं उजनीमधनं सोडणारी पाण्याची आवक ही आवक वाढल्यामुळं धरणातला विसर्ग हा वाढवण्यात आला आहे. उजनी धरण एकशे दोन पॉईंट अकरा टक्के इतकं भरलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे अठरा पॉईंट छत्तीस टी एम सी इतका आहे. त्यातलं उपयुक्त पाणी हे चोपन्न पॉईंट एकाहत्तर टी एम सी इतकं आहे. धरणावर आज पावसाची नोंद नाही आहे. एक जूनपासून या पावसाळा हंगामात धरणावर तीनशे सतरा मिलीमीटर पाऊस झाला आहे. सध्या उजनी धरणातून भीमा सीना जोड कालव्यात नऊशे, दहिगाव योजनेकरता चाळीस आणि सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान वीर धरण जे आहे या ते शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतकं भरलेलं आहे. निराखोऱ्यातला पाऊस आज कमी झाला आहे, त्यामुळे तिथील पाणी हे कमी करण्यात आलं आहे. पंढरपूरमध्ये भीमा नदी जी आहे ती एक लाख आठ हजार क्युसेकनं वाहती आहे आणि भीमाकाठी असणाऱ्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यामध्ये पाणी शिरण्यास आता सुरुवात झालेली आहे.